नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी ह्या मालिकेतील पुढील भागांमध्ये आपल्याला असा काही हृदयस्पर्शी क्षण बघायला मिळणार आहे जो पाहून तुमचेही डोळे पाणावतील. अन्नपूर्णा जी नेहमी आपल्या घराचा मान, सन्मान, संस्कार आणि प्रतिष्ठा जपणारी स्त्री आहे, ती आज बदलणार आहे आपल्या कमळीचं आयुष्य आणि तिचं बाहेरचा लूक आणि तिचा आत्मविश्वास आणि तिचं भविष्य. हे सगळं बघण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की एका दिवशी संध्याकाळी अन्नपूर्णा बागेमध्ये बसलेले असतात. तिच्यासमोर कमळी थोडीशी भीत भीत येत असते आणि ओल्या कपड्यातून हात पुसत असते. तेवढ्यातच ती म्हणते, आजी तुम्ही बोलावलात का मला? तेव्हा अन्नपूर्णा हळूच हसतात आणि म्हणतात, हो ग कमळी, बैस इकडे. तेव्हा कमळी गोंधळते पण थोडी दूर जाऊन बसते. अन्नपूर्णा तिच्याकडे बघतच राहतात आणि म्हणतात, तू रोज इतकी कामं करतेस पण स्वतःकडे कधी लक्ष देत नाही आणि एकदाही लक्ष दिसलं नाही का तुला? तेव्हा कमळी थोडं लाजतच म्हणते आणि म्हणते, माझं काय आजी, आम्हाला एवढं सुचत नाही, तुमच्यासारख्या श्रीमंत लोकांनाच ते शोभत असतं, आम्हाला नाही. तेव्हा अन्नपूर्णा हळू आवाजात म्हणतात, श्रीमंती कपड्यात नसते ग, ती मनात असते. पण आता वेळ आलेली आहे की तू स्वतःला ओळखावं असं मला वाटतं. दुसऱ्या दिवशी आपण बघतो की सकाळी अन्नपूर्णा कमळीला घेऊन जाते एका मोठ्या ब्युटी पार्लरमध्ये आणि कमळीच्या डोळ्यात आश्चर्य असतं. संपूर्ण हॉल आरशांनी झळझळलेला आणि मृदू सुगंध आणि सगळीकडे गोड संगीत वाजतं आहे. तेव्हा कमळी थोडी घाबरून जाते आणि म्हणते, आजी मी आणि इथे? तेव्हा अन्नपूर्णा हसून म्हणतात, हो ग, आता तू फक्त माझी नोकर नाही, तू माझ्या घराचा सन्मान आहेस आणि माझी मुलगी समजून आणि माझी नात समजून मी तुला इथे आणलेलं आहेस. तेव्हा कमळीचे डोळे पाणावतात आणि ती म्हणते, आजी मी काही नाही, पण तुम्ही माझ्यावर इतका विश्वास का ठेवता हेच मला कळत नाही. तेव्हा अन्नपूर्णा तिच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि म्हणतात, कमळी, माझ्या अनुभवाने मी सांगते की तुझं सौंदर्य फक्त आतच नाही, बाहेरचं पण आहे. पण आज आज आपण ते बाहेरचं सौंदर्य जगाला दाखवूयात का? तेवढ्यातच पार्लरमधली ती स्टायलिश बाई बाहेर येते आणि ती म्हणते, मॅडम शॅल we start? तेव्हा अन्नपूर्णा पण मान हलवतात आणि हो म्हणतात. तेव्हा कमळीला आरशासमोर बसवलं जातं. ती आरशात स्वतःकडे बघत असते आणि तिचे केस विस्कटलेले, चेहऱ्यावरती थकवा. पण अन्नपूर्णा तिच्या मागे उभे राहून म्हणतात की आज तुझ्या आयुष्यातला नवा अध्याय सुरू होणार आहे. तेव्हा मेकओव्हर सुरू झालेला असतो. केसांना हलकं स्ट्रेटनिंग, केलं जातं आणि हलका मेकअप, पारंपरिक आणि आधुनिक साडी, अन्नपूर्णा प्रत्येक बदल पाहत असतात. तिच्या डोळ्यात मातृत्व आणि एक समाधान दिसतं. शेवटी जेव्हा कमळी आरशात स्वतःकडे बघते, ती स्वतः पण खूप थक्क होते आणि समोर दिसणारी तीच पण वेगळी आत्मविश्वासाने उजळलेली कमळी तिला दिसते, तेव्हा तिचं मन एकदम प्रसन्न होतं. अन्नपूर्णा भाऊक होऊन म्हणतात, हे बघ, हीच खरी तू. जगाने तुला गरीब म्हटलं, पण आज तू जगाला दाखवशील की संस्कार आणि आत्मविश्वास सर्वात मोठं सौंदर्य आहे. कमळीच्या डोळ्यातून अश्रू वाहतात आणि ती अन्नपूर्णाच्या पायावरती हात ठेवते. आई, आजी, आणि आज तुम्ही मला नवीन जन्म दिलात. अन्नपूर्णा तिला उभी करतात आणि म्हणतात, आजपासून डोकं उंच ठेवून चाल ग, तुझं नशीब आता बदलणार आहे. त्या संध्याकाळी जेव्हा कमळी घरात येते, तेव्हा सगळेजण तिच्याकडे पाहून एकदम थक्क होतात. नयनतारा, रागिणी, अनिका आणि सगळे तिच्याकडे बघतच राहतात. अनिकेच्या चेहऱ्यावरती हसू असतं आणि अन्नपूर्णाच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा अभिमान असतो आणि कमळीच्या डोळ्यामध्ये चमक आणि तिच्या चेहऱ्यावरती आत्मविश्वास असतो. आणि आपण बघतो की अन्नपूर्णाचा आवाज ही आहे माझी कमळी हे मागून गुंजत असतो. आता आपण बघतो की प्रेक्षकांनो, पाहूया पुढे काय होणार आहे. अन्नपूर्णाच्या ह्या निर्णयामुळे कमळीचं नशीब खरंच उजळणार का, की ह्या नव्या रूपाने अनिकेचा राग आणखीन वाढणार आहे? हे सगळं भाग पुढच्या भागामध्ये येणार आहे आणि ते चुकवू नका. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.